नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक एक संख्याज्ञान उपघटक दोन दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन स्वाध्याय दोन पॉईंट दोन. प्रश्न पहिला, नऊ लाख नव्वद हजार नऊशे नव्याण्णव ही संख्या अक्षरात कशी लिहाल? विद्यार्थी मित्रांनो, ही संख्या आहे याचं आपल्याला एकदा वाचन करून घ्यावं लागेल. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि लाख. नऊ लाख नव्वद हजार नऊशे नव्याण्णव. मग आता या ठिकाणी आपण ही संख्या अंकात दिलेली आहे, ती संख्या अक्षरात आपल्याला त्याचं वाचन कसं असेल ते बघायचं आहे. पर्याय क्रमांक एकचा आपण विचार केला तर नव्याण्णव हजार, मित्रांनो हे नव्याण्णव हजार नाही आहे तर नऊ लाख नव्वद हजार आहे, म्हणजे नऊ लक्ष नव्वद हजार. मग पर्याय क्रमांक दोन बघितला तर नऊ लाख नव्वद हजार नऊशे नव्याण्णव. मित्रांनो पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन बघितला तर नव्याण्णव लाख, नव्याण्णव लाख पण नाही आहे. त्यानंतर नऊ लाख नव्याण्णव हजार, मित्रांनो नऊ लाख नव्याण्णव हजार नाही आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊ लाख नव्वद हजार नऊशे नव्याण्णव. प्रश्न दुसरा, सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या पुढीलपैकी कोणती? मित्रांनो सर्वात मोठी सात अंकी संख्या, मोठी संख्या म्हटलं की या ठिकाणी नऊचा वापर करायचा. एक अंकी मोठी संख्या नऊ, दोन अंकी मोठी संख्या नव्याण्णव, तीन अंकी मोठी संख्या नऊशे नव्याण्णव, चार अंकी मोठी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव, पाच अंकी, सहा अंकी आणि मित्रांनो सात अंकी. बघा सात अंकी सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा एकने लहान. आता ही सात अंकी झाली का? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, ही सात अंकी सर्वात मोठी संख्या झाली. आता यापेक्षा एकने लहान म्हणजे आता शेवटी नव्याण्णव आहे, मग नव्याण्णवपेक्षा एकने लहान जर म्हटलं तर किती असेल? अठ्ठ्याण्णव असेल. म्हणजे शेवटी मित्रांनो अठ्ठ्याण्णव येतील आणि बाकी मग नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव असा पर्याय आहे. पर्याय क्रमांक तीन, नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न तिसरा, नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात लिहा. मित्रांनो नऊ दशलक्ष, लक्ष म्हणजे लाख आणि दशलक्ष म्हणजे दहा लाख, म्हणजे नऊ दशलक्ष म्हणजे नव्वद लाख आणि नऊ, नव्वद लाख नऊ अशी संख्या अंकात कुठे आहे? पर्याय क्रमांक एकचा विचार केला तर मित्रांनो नऊ लाख आणि नऊ आहे, पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे.
पर्याय क्रमांक दोनचा विचार केला तर नव्वद लाख आणि नऊ. मित्रांनो पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे. एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख म्हणजे नव्वद लाख म्हणजे नव्वद दशलक्ष आणि नऊ, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीनचा जर विचार केला तर एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी, नऊ कोटी आणि नऊ, पर्याय क्रमांक तीन चुकीचा. त्यानंतर नव्वद हजार नऊ, पर्याय क्रमांक चार सुद्धा चुकीचा आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चार, सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिले तर तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? मित्रांनो सत्तर लाख आणि सात ही संख्या ईश्वरीला लिहायची होती. मग आता सत्तर लाख सात कसे लिहितात तर या ठिकाणी बघा बघा एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख, सत्तर लाख आणि सात ही संख्या लिहायची होती. तर ईश्वरीनं यामध्ये एक शून्य कमी लिहिला. एक शून्य कमी म्हणजे शून्य किती आहेत, एक दोन तीन चार आणि पाच आहेत, तर तिनं चारच शून्य लिहिले, एक दोन तीन आणि म्हणजे तिला पाच शून्य लिहायचे होते, तिनं चारच शून्य लिहिले. तर आता दिलेली संख्या, आता एक शून्य कमी लिहिला म्हणजे दिलेली संख्या ही आहे आणि या ठिकाणी लिहिलेली संख्या तर कितीने कमी किंवा जास्त आहे, दिलेल्या संख्येपेक्षा तिनं लिहिलेली संख्या कितीने कमी किंवा जास्त आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला यांची करावी लागेल वजाबाकी. सातातनं सात गेले शून्य शून्य शून्य, त्यानंतर पुन्हा दोन शून्य. आता या ठिकाणी शून्य आहे आणि सात, शून्यातून सात जात नाही म्हणजे शून्यवर लिहिला आणि या साताकडनं हातचा घेतला, साताच्या जागी झाले सहा, या ठिकाणी झाले दहा, दहातनं सात गेले खाली राहिले तीन आणि सहाशे सहा. मित्रांनो त्रेसष्ट लाख, एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख, त्रेसष्ट लाख ने कमी लिहिली. मग असं उत्तर कुठं आहे तर पर्याय क्रमांक चारमध्ये तिने ही संख्या त्रेसष्ट लाखाने कमी लिहिली, एक शून्य कमी दिला म्हणजे त्रेसष्ट लाखाने कमी, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न पाचवा, ही संख्या अक्षरात लिहा. मित्रांनो ही संख्या संख्या आपल्याला अंकात दिलेली आहे, ती अक्षरात लिहायची आहे. मग आता ही संख्येचं वाचन आपल्याला आलं पाहिजे. एकक दशक शतक, शतक नंतर शून्य, हजार दस हजार, त्यानंतर लाख दस लाख. मित्रांनो हे आहे नव्याण्णव लक्ष किंवा नव्याण्णव लाख. तर आता नव्याण्णव लाख कुठं आहे तर पर्याय क्रमांक दोनमध्ये, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो हे आहे नव्याण्णव लाख, हे आपल्याला प्रश्नात अंकात दिलेत आणि आपल्याला अक्षरात कसे आहेत तर ते पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न सहावा, सर्वात मोठ्या दहा अंकी संख्येचे योग्य वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. मित्रांनो, सर्वात मोठी दहा अंकी संख्या, आता सर्वात मोठी संख्या म्हटलं की त्याची सुरुवात आपण नऊ पासून करायची, म्हणजे एक अंकी मोठी संख्या नऊ, त्यानंतर दोन अंकी म्हटलं तर नव्याण्णव, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, नऊ अंकी आणि दहा अंकी सर्वात मोठ्या संख्येचे वाचन. आता ही संख्या किती आहे तर ते आपल्याला कळलं पाहिजे. तर मित्रांनो, आता हे दहा अंक लिहून घेतलेत मी, नऊ नऊ नऊ, म्हणजे एक अंकी मोठी संख्या लिहायची असेल तर नऊ लिहा, दोन अंकी लिहायची असेल तर दोन वेळेस नऊ लिहा, तीन अंकी, चार अंकी या पद्धतीनं दहा अंकी सर्वात मोठी संख्या आहे. आता याचं वाचन करताना नेहमी एक लक्षात ठेवायचं, तीन संख्येनंतर पहिला कॉमा द्यायचा आणि नंतर येणाऱ्या प्रत्येक दोन संख्येनंतर या ठिकाणी कॉमा द्यायचा. मित्रांनो, या संख्येचं वाचन जर आपण केलं तर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, कोटी, दस कोटी आणि अब्ज, म्हणजे या ठिकाणी नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार आणि नऊशे नव्याण्णव. मित्रांनो, नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असा पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. बघा, नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. यानंतर प्रश्न सातवा, तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्याहत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, तेहतीस कोटी त्यानंतर सत्तर हजार, बघा तेहतीस कोटी सत्तर हजार आपल्याला कुठे दिसत आहेत? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, कोटी. आता या ठिकाणी कोटीच आहे, दस कोटी पाहिजे ना आपल्याला, म्हणजे पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक दोनचा जर आपण विचार केला तर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, कोटी. आता या ठिकाणी पण कोटीच आहे, आपल्याला दस कोटी पाहिजे म्हणजे तेहतीस कोटी आपण म्हणू शकतो. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, कोटी आणि दस कोटी. मित्रांनो, या ठिकाणी दस कोटी आहे म्हणजे तेहतीस कोटी, त्यानंतर तेहतीस कोटी सत्तर हजार. मित्रांनो, या ठिकाणी ही सत्तर हजार आहे आणि दोनशे अठ्याहत्तर, दोनशे अठ्याहत्तर पण आहे, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर आठ, एका नऊ अंकी संख्येत दश कोटी स्थानावर सात हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानांवर शून्य हा अंक आहे, तर त्या संख्येचे वाचन दर्शवणारा योग्य पर्याय कोणता? मित्रांनो, संख्या आहे नऊ अंकी आणि दशकोटी स्थानावर सात आहे आणि बाकी सगळ्या स्थानांवर शून्य आहे. मग आता या ठिकाणी बघितलं एकक, दशक, शतक, आपल्याला बघायचंय दस कोटी, दस कोटी स्थानावर सात असला पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, त्यानंतर कोटी आणि दशकोटी स्थानावर सात आहे. मित्रांनो बघा, एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी आणि दस कोटी स्थानावर सात आहे आणि उरलेल्या सर्व अंकांवर उरलेल्या सर्व स्थानांवर शून्य आहे. तर त्या संख्येचं वाचन दर्शवणारा योग्य पर्याय एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी दस कोटी म्हणजे सत्तर कोटी. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सत्तर कोटी. प्रश्न नऊ, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या पुढीलपैकी कोणती? मित्रांनो क्रमिक म्हणजे पुढची. आता बघा पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस. मित्रांनो पाचशे पस्तीस लक्षात ठेवा, पाचशे पस्तीस नंतर किती येणार आहे? पाचशे छत्तीस. पाचशे पस्तीस नंतर पाचशे छत्तीस आहे. पाचशे छत्तीस कोणत्या पर्यायामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक एकमध्ये दिसत आहेत आणि पर्याय क्रमांक चारमध्ये पण दिसत आहेत. पर्याय क्रमांक दोन आणि तीनमध्ये नाही आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर नाही आणि पर्याय क्रमांक तीन पण नाही आहे. आता पंच्याहत्तर लक्ष आणि नऊ हजार, मग आता या ठिकाणी बघितलं एकक दशक शतक हजार दस हजार लाख, आता हे सात लाख आहे. पंच्याहत्तर लक्ष नाही आहे म्हणजे पर्याय क्रमांक एक पण नाही आहे, म्हणजे आता एक नाही आहे, दोन नाही आहे आणि तीन नाही आहे, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक चार असेल. तर आपण या ठिकाणी बघूयात एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख म्हणजे पंच्याहत्तर लाख नऊ हजार आणि पाचशे छत्तीस. मित्रांनो पाचशे पस्तीस नंतर पाचशे छत्तीस येताच म्हणजे बघा पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे छत्तीस म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आणि मित्रांनो नेहमीप्रमाणे स्वाध्याय दोन पॉईंट दोनमधला किंवा आपल्या या व्हिडिओच्या स्वाध्यायामधला हा शेवटचा प्रश्न आहे, जो प्रश्न तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. मी प्रश्न वाचून दाखवतो, समजून सांगतो, तुम्ही मला हा प्रश्न कमेंट करून सांगा. एका महिला बचत गटाने अडुसष्ट हजार पाचशे रुपयांच्या ठेवी जमा केल्या. या संख्येचे अक्षरी लेखन पुढीलपैकी कोणते नाही? बघा अडुसष्ट हजार पाचशे रुपयांची ठेव आहे, याचं अक्षरी लेखन पुढीलपैकी कोणतं नाही आहे ते तुम्हाला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर मित्रांनो हा शेवटचा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.